हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, हॅपी संडे. आणि संडेच्या दिवशी बघू शकतात मी थोडीशी लेट उठल्यामुळे माझा चेहरा किती सुजलेला आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आमच्या आईंचं चार्जर हरवलेलं आहे. तर आपण बघूया आज आपल्या दिवसभरात आपल्या आईचं चार्जर भेटते की नाही भेटत आहे. आणि मी दिवसभराचा आज माझा रुटीन पण सांगणार आहे की मी संडेला काय करते काय नाही करत. तर पहिली गोष्ट बघू शकतात आई पण चार्जर शोधताय आणि साहेब पण ड्युटीला चाललेले आहेत. मी साहेबांना जास्त नाही घेऊ शकत. आणि ते हे दोघं मुलं झोपलेले आहेत. संडे असल्यामुळे आमची मुलं पण झोपलेली आहेत. आई किती कुठे कुठे जाऊन बघतायत बघा चार्जर. तर आपण बघूया नंतर भेटते की नाही. हो, साहेब पण ड्युटीला चाललेले आहेत आणि हे पोरं कधी उठतील सांगा बरं आता. सो हाय गाईज, बघू शकता साहेब गेलेले आहे ड्युटीला आणि माझी दिवसाची सुरुवात मी केलेली आहे एक कप गरम पाणी, एक ग्लास गरम पाणी आणि एक कप चहा पिऊन. चहा पाणी पिऊया, नंतरला मस्त फ्रेश वगैरे होऊन आपण आपल्या कामाला लागूया.
म्हणून मी बोलली नाही.
सो हाय मित्रांनो, परत आपण भेटलेलो आहेत, बघू शकतात तुम्ही. तर आम्ही फ्रेश होण्याच्या आधीच आमच्या मावने चार्जर शोधून काढलेला आहे. तर आता आपण बघूया आईचं रिॲक्शन कसं आहे, काय आहे. आमच्या आई कधीच आम्हाला सगळ्यांना विचार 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 करून आम्ही काही कामही केलेली नाही, फ्रेश व्हायला गेलो नाही, नाश्ता नाही, काय नाही, काहीच नाही.
कुठे आहे? कुठे भेटलं ग? अरे,
बघा चार्जर आईच्या जवळ असूनच आईला चार्जर भेटलेलं नव्हतं. आणि
मी ठेवलेलं होतं का?
आई जेव्हा झोपतात ना तेव्हा आईकडनं ते चार्जर पडलेलं आहे.
मग बोल ना. दर लाव.
भेटलेलं आहे चार्जर. बघू शकतात त्यांचे तोंडाचे एक्सप्रेशन. बघा बघा बघू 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 चार्जर भेटल्यावर बघा. अरे इथे विचार करते मी
सव्वीस टक्के चार्जिंग आहे तरी चार्जरसाठी एवढं हे करताय.
चार्जर साठी आई एवढं तळमळ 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 तळमळ.
आणि इथे आम्ही पाच पाच टक्क्यावर असतो तरी पण आम्हाला चार्जर काय माहिती नसतं.
सो गाईज, हा आमचा कॉमेडी ब्लॉग झाला आहे, ब्लॉग झालेला आहे. बघू शकता. काय बोलायचं का? चार्जर भेटलंय नाही भेटलंय?
हो, आता आंघोळीला जाते. शा- शांत झाला मी.
आता शांत झाला म्हणजे आम्ही आता सुटलो पुढचे काम करायला. आणि चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आज संडे आहे ना, सो प्लीज पूर्ण आज ब्लॉग दाखवायचा आहे. तो बाय. सो हाय गाईज, आपण परत भेटलेलो आहे. तर आता आईंचा चार्जर भेटल्यावर आई खूप खुश झालेले आहे. त्याबद्दल आई फ्रेश व्हायला पण पटकन गेलेले आहेत, नाहीतर सकाळपासून आईने सगळ्यांचं आमचं विचारून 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 आम्ही सगळे वैतागलो होतो, चार्जर कुठे गेले, चार्जर कुठे गेले. सो फायनली आईचं चार्जर पण भेटलेलं आहे. आणि हे माझे दोन आळशी पोरं बघून घ्या, उठलेले आहेत पण उठायचं नाहीये. तर आपण आता एवढा मोठा ब्रेक घेऊया की त्या ब्रेकमध्ये माझी घरची कामं पण झाली पाहिजेत आणि माझी पोरं पण उठलेली पाहिजेत, म्हणून आपण मोठा ब्रेक घेऊया. बाकीची कामं उरकल्यानंतर मी तुम्हाला बाकीचं म्हणजे जे आहे ते ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो हा माझा संडे ब्लॉग आहे. मिनी ब्लॉग पण नाही म्हणू शकत आणि लॉंग पण नाही, मीडियम ब्लॉग म्हणू शकते. सो प्लीज आपण नंतर भेटूया. उठा उठा उठा, good morning.
Good morning.
Good morning.
So hi मित्रांनो, आपण ब्रेक नंतर भेटलेले आहोत. आता मी बाकीची कामं उरकलेली आहे. आता मी रेसिपी ब्लॉग पण बनवते आहे, पण आधी आपण चपाती वगैरे करून घेऊया. फ्रेश वगैरे आम्ही सगळे झालेलो आहोत. नाश्ता वगैरे पण सगळ्यांचा झालेला आहे. आज नाश्त्याला दाल खिचडी होती, तर बघू शकता तुम्ही आता मी चपाती वगैरे बनवत आहे. तर आता भेटूया पुढे. हाय गाईज, तर आता आपण परत ब्रेक नंतर भेटलेलो आहेत. माझ्या चपात्या पण झालेल्या आहेत, माझ्या भाकरी पण झालेल्या आहेत. बघू शकतात माझी भाकर कशी आहे. तर आता आपण बघूया पुढे आपण आता काय काम आहेत माझी बाकी. थोडं किचन वगैरे साफ करायचं आहे, सर्दी झाल्यामुळे थोडंसं समजून घ्या सगळ्यांनी. ओके. सो हाय मित्रांनो, माझा स्वयंपाक पण झालेला आहे आणि मी रेसिपी रेसिपीचा व्हिडिओ दुसऱ्या चॅनलवर अपलोड पण करत आहे. तर बघू शकता आता फक्त माझा गॅसच धुवायचा आहे, बाकीची कामं आपण बेडरूममध्ये जाऊन दाखवूया काय कामं राहिलेली आहे. भेटूया आपण नंतर. मित्रांनो, माझं किचनचं काम झालेलं आहे, कपडे भांडे सगळे झालेले आहे. तर आता आपण एक्स्ट्राची घरातली जी कामं असतात ना ती पण दाखवते मी आज, बरं का. बघा मी एवढे कपडे आहेत, हे सगळे इस्त्री करत आहे. ओके, इस्त्री झाल्यावर भेटूया आपण. मित्रांनो बघू शकतात अर्धा तास लागलाय मला एवढे कपडे इस्त्री करायला. बघूया आपण किती केले ते मोजूया. ओके, बघू शकतात किती कपडे केलेत मी. हे बघा एवढे कपडे केलेत मी, तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा कपडे इस्त्री केलेत, बघू शकतात. आता आपले कपडे झालेले आहेत इस्त्री प्रेस करून झालेले आहेत. तर आता आपण जाऊया दुसऱ्या कामाकडे, म्हणजे फॉल बिडिंग. कस्टमरचे साड्या आलेले आहेत, तर आपण फॉल लावून घेऊया पहिले. ओके चला. बघू शकतात मित्रांनो, मी फॉल पण इथे लावत आहे. आपल्या नाहीयेत त्या साड्या, कस्टमरच्या आहेत. तर कोणी सांगू शकाल का तुमच्याकडे फॉल बिडिंगचे किती पैसे घेतात? माझ्याकडे तर साठच रुपये घेतात, तुमच्याकडे किती घेतात सांगू शकतात का? चला आता आपण फॉल लावून झाला की मग साड्या आपण बिडिंग करून घेऊया.
मित्रांनो, बघू शकतात, आता मी साड्या पण अशा फॉल बिडिंग बिडिंग करून घेत आहे. फॉल मी लावून झालेले आहेत, तर बिडिंग करून घेत आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. सो हाय गाईज, कोण म्हणतं घरात कामं नसतात, सांगा मला. आता मी हा ब्लॉगचा एंड करत आहे, म्हणजे इथे मी ब्लॉग संपवत आहे. तर मी या ब्लॉगमध्ये सगळ्यांना दाखवलेलं आहे मी दिवसभरातनं काय कामं केलेली आहेत, मी काय कामं नाही केलेली आहेत, बघू शकतात तुम्ही. आणि हा माझा ब्लॉग इथे संपवते ते संपवते मी, म्हणजे माझे इथे दोन शब्द मी संपवते आहे. आणि तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की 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 करा.